झुलेलाल वॉटर पार्कच्या तिसऱ्या सीझनचा शानदार शुभारंभ, भव्य होळी महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या बुकिंगला उत्स्फूर्त प्रतिसाद. खान्देशातील एकमेव सर्वात मोठ्या म्हणून ख्यात असलेल्या शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टचा तिसरा सीझन आज मोठ्या उत्साहात सुरू झाला असून याला पहिल्याच दिवशी जोरदार प्रतिसाद लाभला आहे. तर सोमवारी भव्य होळी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून याच्या बुकिंगला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. शिरसोली रोडवरील अनुभूती स्कूलच्या मागील बाजूस असलेल्या पाचदेवी माता मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात झुलेलाल वॉटर पार्क व रिसॉर्टमध्ये यंदा तिसरे पर्व हे होळीच्या शुभ मुहूर्तावर 24 मार्च रोजी मोठ्या उत्साहात सुरू झाले. प्रभू श्रीराम आणि भगवान झुलेलाल यांच्या प्रतिमांचे पूजन करून तिसऱ्या सीझनला विधिवत प्रारंभ करण्यात आला. आज पहिल्याच दिवशी शेकडो स्त्री पुरुषांनी याचा आनंद लुटला. आधीच्या 2 वर्षांमध्ये खान्देशातील आबालवृद्धांचा येथे प्रचंड प्रतिसाद लाभला असून यंदा तर अजून बऱ्याच नव्या सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. यात प्रामुख्याने सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा वेव्ह पूल तयार करण्यात येत असून याच्या सोबतीलाच गेम झोन देखील लोकांच्या सेवेत उपलब्ध होणार आहे. दरम्यान यंदा होळीनिमित्त येथे गेल्या वर्षीप्रमाणे दिनांक 25 मार्च रोजी होळी फुलोवाली या स्पेशल कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात गायिका प्रिया आणि डीजे साक्षी यांच्या संगतीने दिवसभर शानदार संगीतमय कार्यक्रम होणार आहे. याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ढोल धमाका असून यात दिल्ली येथील ढोल पथकाच्या तालावर उपस्थितांना बहारदार नृत्य करता येणार आहे. याचे तिकीट मूल्य प्रौढांसाठी प्रत्येकी 599 तर बालकांसाठी 499 रुपये इतके आहे. या संदर्भात बुकिंगसाठी आपण 9890770859 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन झुलेलाल वॉटर पार्कच्या वतीने संचालक नीरज जेसवानी यांनी केले आहे.
बहुत अच्छा लग रहा है। यहाँ पे बहुत सारी खूबसूरत राइड्स है और यहाँ पे बड़ों लोगों का भी है और फूड ये भी है, फूड खाने का भी है, तो इसलिए मुझे पैसा वसूल।
पैसा वसूल. कैसा लग रहा है? क्या क्या खेला तू अभी तक?
अभी तक मैंने सारा खेला है, सारा.
किसके साथ आया हुआ है?
मम्मी के साथ, मम्मी और मामा के साथ.
मम्मी के साथ. दूसरे बच्चों को क्या आह्वान करेगा? दोस्तों के साथ आना चाहिए.
ना.
और आएगा, दोबारा आएगा, बहुत मजा आ रहा है.
यस.
क्या नाम तुम्हारा?
कार्तिक.
पूरा नाम?
कार्तिक निंबोरकर.
क्या?
Water park.
आम्हाला खूप मजा वाटते, मुलं खूप एन्जॉय करतायत आणि मुलींना सहसा असं एन्जॉयमेंट भेटत नाही. त्यामुळे आम्ही माझे मिस्टर म्हणजे महेंद्र सर, महेंद्रास केमिस्ट्रीचे संचालक, त्यांनी ही ट्रिप आयोजित केली. त्यामुळे पूर्ण मुलींना खूप आनंद झालेला आहे आणि जवळजवळ आमच्या 150 ते 200 विद्यार्थिनी आल्या आहेत आणि खूप एन्जॉयमेंट इथं खूप आणि मुलींना पण खूप सेफ्टी आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप एन्जॉय करता येतोय.
तुम्ही स्वतः एन्जॉय करताय त्यांच्यासोबत, कसा आनंद मिळतो?
मलाही खूप आनंद होतोय, कारण घर कामामुळे असं वेगळं काहीतरी करता येतं, त्याच्यामुळे खूप आनंद होतो. आणि माझा 3 वर्षाचा मुलगा सुद्धा खूप खेळतोय सकाळपासनं.
काय वाटतं, इतरांना काय आव्हान करणार तुम्ही?
इतरांना तर मी हेच सांगेल की समर व्हॅकेशनसाठी एक दिवस तरी इकडे यायचं.
काय नाव तुमचं?
मी मिसेस स्नेहल महेंद्र सूर्यवंशी.
रेडी, बोला, काय
खूप मजा वाटली आम्हाला इथे येऊन. फार फार एन्जॉय करतोय आम्ही एकदम. आणि इथे येऊन आम्ही बऱ्याच ठिकाणी आता बरंच काही नवं बघतोय. बघा आता इथे राईड्स, काय राईड्स वगैरे खूप छान आहे आणि पोरांसाठी तर फार छान आहे, फॅमिलीसाठी फार छान आहे. वन डे ट्रिप करायची म्हटली तर झुलेलाल वॉटर पार्क एक नंबर, फार मजा येते एकदम. हे लहान पोरांसाठी तर फार छान आहे एकदम.
काय नाव काय तुमचं?
माझं अमर बावस्कर.
मॅम बोला ना, इतकं
आम्ही महेंद्र केमिस्ट्रीकडून आलेलो आहोत. आमची फर्स्ट टाइम ट्रिप आली, पण असं वाटत नाही, खूप एन्जॉय करतो आम्ही आणि सगळं असं नवीन काहीतरी स्टडीमधून आम्हाला ब्रेक भेटला आहे आणि खूप एन्जॉय करतो आणि इथली सिक्युरिटी आणि सेफ्टी खूप छान आहे.
तू आतापर्यंत काय काय एन्जॉय केला, काय वाटलं हे सर्व बघून?
मी भरपूर स्लाइड पाहिल्या, खूप मस्त आहे आणि खूप एन्जॉय होतोय, कारण की नाही का स्टडीमधून थोडाफार तरी ब्रेक पाहिजे, म्हणून सरांनी आम्हाला हे ऑर्गनाईज केलं आहे. खूप छान वाटतंय, असं वाटतं की सरांनी नेक्स्ट टाइम पण करावं.
होळीचा सण आहे, मात्र तो होळीचा सण तू साजरा करण्यासाठी इथे आली आहे, काय वाटतं तुला?
होळीचा सण आहे, पण मग एन्जॉयमेंट पण होते आणि होळी संध्याकाळी पण एन्जॉय होईल.
इतरांना काय आव्हान करणार?
तुम्ही नेक्स्ट एकदा विजिट करून बघा, इथे खूप छान आहे आणि सिक्युरिटी पण मस्त आहे. इथलं वातावरण पण खूप छान आहे.
काय नाव तुझं?
जागृती किशोर सपकाळे.
सबसे पहले तो मैं सभी से कहूँगा हैप्पी होली। आज होली के दिन आज वाटर पार्क की शुरुआत हुई है। आज फर्स्ट डे था, इसमें स्कूल ट्रिप के 500 बच्चे आज विजिट किया और उनको बहुत आनंद आया। और कल की हमारी होली इवेंट की भी तैयारी ज़ोर शोर से चालू है। टिकट सब थोड़े से ही टिकट्स बचे हैं, इसमें ज़ोर शोर से बुकिंग चालू है।
क्या क्या सुविधा है कल के दिन?
कल के लिए हमने फूड में बहुत अच्छी व्यवस्था की है। उसके बाद डीजे, एक डीजे एंकर है जो मुंबई से आ रहे हैं और एक डीजे गर्ल है जो मुंबई से आ रहे हैं, ढोल है, होली का सबको बहुत बहुत इंजॉयमेंट मिलेगा.
क्या प्राइस रखा हुआ है?
600 रुपये टिकट रखा हुआ है और बच्चों का 500 रुपये.
क्या आव्हान करेंगे?
मैं सभी से यही आह्वान करूंगा कि आओ, आज सब मिलकर मनाएं होली इस बार झूलेलाल वाटर पार्क में.